Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
देवस्थानच्या हजारो एकर शेतजमिनी भूमाफियांनी हडपल्याने SIT पथकाद्वारे प्रकरणाची चौकशी व्हावी. महाराष्ट्राला संतांची व मंदिराची गौरवशाली परंपरा लाभली आहे. ही मंदिरे आपल्या संस्कृती व श्रद्धेची जागृत केंद्र आहेत. त्यांचे केवळ आध्यात्मिक महत्त्व नसून सामाजिक समरसतेची प्रमुख आधारशिला आहे. मंदिराचे व्यवस्थापन, नित्यपूजा, दिवाबत्ती अविरतपणे सुरू राहावेत या उदात्त हेतूने सामान्य जनांनी देवस्थानांना जमिनी दान दिल्या. परंतु राज्यातील याच जमिनी सुरक्षित नसल्याची वेदनादायी बाब समोर येत आहे. देवस्थान इनामी जमीन वर्ग 3 अहस्तांतरीय असूनही भूमाफियांनी स्थानिक महसूल अधिकारी यांना संगनमत करून मोठ्या प्रमाणात हडपले आहेत, असे निवेदन धारकांचे म्हणणे आहे. याबाबत SDO Wani यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देणाऱ्यांमध्ये माधव केदार पांडे, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात हजर होते. उपसंपादक रवींद्र राऊतसह शहर प्रतिनिधी अजय बाजाईत.
यांनी मंदिरातील पूजा अर्चा नियमित चालावी, दिवाबत्ती व्हावी याकरता या लोकांनी प्रत्येक महाराष्ट्रातल्या मंदिराला जमिनी दान दिलेल्या आहे. परंतु आज या जमिनी भूमाफियांनी हडपलेल्या आहे व त्या आज मंदिराला मंदिराच्या जमिनी असूनसुद्धा मिळत नाही. त्याकरता आज आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व आशिषजी देशमुख, सामाजिक न्याय व विधी मंत्री महाराष्ट्र राज्य यांना आम्ही उपविभागीय अधिकारी वणी यांच्यामार्फत निवेदन दिलेले आहे.